भारतीय रत्न डॉक्टर अमोल भागवत. प्रथमच क्रीडा क्षेत्रात सामाजिक उपक्रम करताना कुठले तरी संघटन दिसून आले. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय प्रवक्ते अमोल भागवत यांनी स्वतः पुढाकार घेत क्रीडा प्रशिक्षक कामिनी केवट, क्रीडा प्रशिक्षक वैभव सरोवर, कुंदाताई पवार, रेखाताई निकुंभ, संजय बलकवडे यांच्या सहकार्यानं क्रीडा क्षेत्रासाठी प्राथमिक अवस्थेत एक सामाजिक सोहळा आयोजित केला. विश्वकर्मा मंदिर कार्यालय, आठवडे बाजार, भगूर येथे सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. सदर क्रीडा गौरव सोहळ्यामध्ये क्रीडा अधिकारी महेश पाटील अध्यक्षस्थानी होते. तसेच महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद अध्यक्ष संजय पाटील व महाराष्ट्र प्रांत सहमंत्री हरीश हरीश आंघोळकर, क्रीडा प्रशिक्षक कामिनी केवट, भ्रष्टाचार निर्मूलन समिती महाराष्ट्र सरचिटणीस सारिका नागरे, शिवसेना नेत्या योगिता गायकवाड, जनसेविका कुंदा पवार, जनसेविका रेखा कुंभ निकुंभ, डॉक्टर पार्वती लकारिया, माजी कामगार नेते सुधाकर ताजनपुरे व स्वतः अमोल भागवत आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. भगवान विश्वकर्मा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर प्रशिक्षक वैभव सरोवर, कामिनी केवट यांनी क्रीडा क्षेत्राच्या प्रगतीविषयी व आपल्या अनुभवांविषयी उपस्थित त्यांना माहिती दिली व सांगितले की जन्मदिवस साजरा करण्याची एक नवीन सामाजिक पद्धत नाशिक जिल्ह्याचे लोकप्रिय व्यक्तिमत्व अमोलभाऊ भागवत करत आहेत, याचा मला अधिक आनंद वाटतो. त्यानंतर क्रीडा क्षेत्रामध्ये एक विशेष कामगिरी केलेल्या पस्तीस क्रीडा प्रशिक्षकांना क्रीडा गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यामध्ये सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्रक, गुलाबपुष्प व शाल श्रीफळ देऊन त्यांना गौरवण्यात आलं. यावेळी संजय पाटील व सहमंत्री हरीश अंघोळकर यांनी क्रीडा क्षेत्राविषयी अमोल भागवत व अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीने घेतलेली दखल खरोखरच कौतुकास्पद आहे. आतापर्यंत कोणीही या प्रकारचा सामाजिक सोहळा आजी आयोजित करून खेळाडूंना किंवा क्रीडा प्रशिक्षकांना महत्त्वाचं स्थान दिलेलं नव्हतं. ते स्थान आज यांच्या पुढाकारानं देण्यात आलेलं पाहून खरोखरच आपण अतिशय आनंदित झालो आहोत, असं आपले मत व्यक्त केले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिक्षक राजेंद्र श्रीवंत यांनी केलं आहे. कार्यक्रमामध्ये अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस पंकज भावसार, बौद्धाचार्य अशोक जगताप, शिवछत्रपती पुरस्कार विजेते घोडके, उत्तर महाराष्ट्र कार्यकारी अध्यक्ष कैलास भोर, उपाध्यक्ष राजेंद्र श्रीवंत, नाशिक महिला जिल्हाध्यक्ष रेखा निकुंभ, नाशिक शहर अध्यक्ष कुंदा पवार, नाशिक रोड उपाध्यक्ष दिलीप गायकवाड, नाशिक कला अध्यक्ष संजय बलकवडे, कार्यकारी अधिकारी कार्यकारी अध्यक्ष श्याम डावरे, सचिव पद्माकर भालेराव, संघटक विजय गांगुर्डे, युवा जिल्हा प्रमुख राकेश तेलोरे, पंडित मोरे, महिला प्रमुख आरती भोज, मेघा सांगळे यांच्यासह सर्व सदस्य प्रमुख उपस्थिती म्हणून हजर होते. तसेच विद्यालयांनी दिलेल्या यादीनुसार त्यांच्याकडे असलेल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना सुद्धा कार्यक्रमाच्या शेवटी शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आलं. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
संपूर्ण महाराष्ट्र झेंडा असे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या, त्यांचं पालनपोषण करणाऱ्या, त्यांना स्वराज्यासाठी प्रेरित करणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ भारतीय जनतेसाठी एक अद्भुत संविधानाची उत्पत्ती आणि संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये अतिशय मोलाचे योगदान देणारे भगूरचे भूमिपुत्र स्वातंत्र्यवीर सावरकर, या सर्वांना विनम्र अभिवादन करून आजच्या कार्यक्रमाला मी सुरुवात करतो. मित्रांनो, क्रीडा क्षेत्र आज जर बघितला तर आपल्याला अगोदर सरांनी आता हा विषय मांडला होता, क्रीडा क्षेत्रामध्ये भ्रष्टाचार फार कमी आहे, मान्य करतो. पण मला असं वाटतं, ज्यावेळेस आपण भारताची तुलना ज्यावेळेस जपानची करतो, जपानची लोकसंख्या अतिशय कमी आहे, पण जपान आणि चायनाचा विषय नाही करत मी इथं, जपान, फ्रान्स जर ऑलिम्पिक गोल्ड मेडल किंवा ऑलिम्पिक मेडल्स याची जर टोटल मारली तर अतिशय कमी लोकसंख्या असलेल्या देशांमध्ये भारतापेक्षा लोकसंख्या कमी आहे, परंतु मेडल जास्त असतात. याचं कारण काय? जर थोडंसं याच्यावर जर आपण व्यवस्थित अभ्यास केला तर मला वाटतं काही वर्षाने याच्यामध्ये आपण यशस्वी होऊ. आता मित्रांनो, याच्यामध्ये जर एक उदाहरण सांगायचं, मायकल फेल्प्स आठ ऑलिम्पिक गोल्ड मेडल त्या मनुष्याने घेतलेले आहे आणि त्यांनी मार्क फिंचचा रेकॉर्ड तोडलेला होता. मार्क फिंचने सात ऑलिम्पिक मेडल घेतले होते आणि मायकल फेल्प्स याने आठ ऑलिम्पिकचे गोल्ड मेडल घेतले.
त्यांना विचारण्यात आला, वाढदिवस कसा साजरा करणार भाऊ, तर त्यांनी आम्हाला वाटलेलं सर्वांना की कुटुंबासोबत ते साजरा करतील, पण त्यांनी एक एकच गोष्ट अशी सांगितली की मी समाजाला ओतून दिलेलं आहे. माझ्या मनामध्ये गोरगरीब जे विद्यार्थी आहेत, ज्यांना पालकांना स्पोर्ट्सबद्दल काही माहिती नाही आहे, अशा स्पोर्ट्सबद्दल पालकांना विद्यार्थ्यांना माहिती मिळवून द्यायची, प्रशिक्षण द्यायचं आहे, मला विद्यार्थी घडवायचे आहेत. आज त्यांनी स्वतःच्या वाढदिवसाच्या दिवशी इतकं बहुमूल्य भेट आपण त्यांना द्यायची तर त्यांनीच आपल्या सर्वांना दिलेली आहे. त्याबद्दल आपण सर्वांनी त्यांचे आभार मान, जोरदार टाळ्यांनी त्यांचे आभार मानायचे आहे. मी स्वतः सर्व पदाधिकारी चांगली खेळाडू झाले असते जर मला चांगलं प्रशिक्षण मिळालं असतं. तर सर्वांनी खरंच मन लावा आणि स्पोर्ट्सबद्दल काय आहे माहिती ती अजून इथे प्रशिक्षक आहेत त्यांच्याकडून माहिती घ्या. दुसरी गोष्ट अशी आहे की अमोल भाऊंनी स्पोर्ट्समध्ये मुलांना घडवण्यासाठी आज एक पाऊल उचललेलं आहे. त्याच प्रकारे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समाजसेवक घडवायचं काम अमोल भाऊ खूप छान पद्धतीने करतात. आज अमोल भाऊंच्या अमोल भाऊंमध्ये एक गुण इतका सुंदर आहे की संघटन कसं जमा करायचं आणि